नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 1 नोव्हेंबर. आज आपण आजचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज 1 नोव्हेंबरचा हवामान अंदाज पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर डीप डिप्रेशन इकडे गुजरातच्या दक्षिण भागात सध्या सक्रिय आहे. हे असंच इकडे गुजरातच्या दिशेने जाण्याचा अंदाज आहे. याचा प्रभाव गुजरातमध्ये बऱ्याच ठिकाणी झालेला आहे आणि आपल्या राज्यात जो कोकण विभाग असेल तसेच मुंबई विभाग असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग हा जो पट्टा आहे या भागात जे ढगाळ हवामान होत आहे हे या सिस्टीममुळे होत आहे. आणि कोकणात रात्री आपण सांगितल्याप्रमाणे काल रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस झालेला आहे. यानंतर सध्या जर दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे रत्नागिरी जिल्हा आहे, या भागातून मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सध्या सक्रिय आहेत. त्यानंतर सातारा जिल्हा असेल, पश्चिम भाग, पश्चिम घाट भाग आहे, या भागात सुद्धा हलका मध्यम पाऊस सक्रिय आहे. मध्यवर्ती भागात सुद्धा तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस. इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी. पुण्याच्या पश्चिम घाट भागात हलके मध्यम ढग सक्रिय आहेत आणि कुठेतरी हलके मध्यम थेंब पडत असतील. इकडे ढगाळलेलं हवामान मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक या भागातून सक्रिय आहे. विदर्भात सूर्यप्रकाशित वातावरण तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 1 नोव्हेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज इकडे राजापूर, लांजा, संगमेश्वर, गुहागर, चिपळूण, दापोली, खेड, मनमाड हे जे तालुके आहेत रत्नागिरी जिल्ह्यातील, या भागातून काही भागात मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर हे जे ढग आहेत असेच पश्चिमेकडे जातील, त्याच्यामुळे कराड, पाटण, इकडे सातारा, जावली, महाबळेश्वर, वाई या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच इकडे फलटणच्या आसपास खटाव हलका मध्यम पाऊस, बारामती, इंदापूर, सासवड मेघगर्जनेसह एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल या तालुक्यातून. तसेच इकडे वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, आजरा, चंदगड, बावडा, गडहिंग्लज, शाहूवाडी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील आजसाठी. महाड, पुणे सिटी, मावळ, मुळशी, त्यानंतर इकडे मानगाव, रोहा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. पेनच्या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर इकडे आटपाडी, विटा, शिराळा हलका मध्यम पाऊस, मिरज, जत, कवठे महांकाळ या भागातून हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर दुपारनंतर इकडे सोयगाव, कन्नड, सिल्लोडच्या फुलंबरीच्या आसपास मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा अंदाज आहे. सार्वत्रिक पाऊस नसेल हा. त्यानंतर इकडे जाफराबाद, मेहकर, देऊळगाव राजा, त्यानंतर रिसोड, वाशिम, चिखली, त्यानंतर पुसद, महागाव, इकडे मुहुर, किनवट, उमरखेड, डिग्रस, अर्नी हा जो पट्टा आहे सर्व या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे, पण एक आहे की हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्यानंतर इकडे नाशिकच्या पश्चिम घाटभागात त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, सुरगळा, कळवण हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी या भागातून आहे. येवला, नंदगाव, मालेगाव हा जो पट्टा आहे, धुळे, त्यानंतर भडगाव, चाळीसगाव या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तर मेघगर्जनेसह पाऊस या भागातून दुपारनंतर राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. श्रीगोंदा इकडे अहिल्यानगर जिल्ह्यात श्रीगोंदा, कर्जत, पारनेर, त्यानंतर शिरूर, आष्टी, अकोला, संगमनेर, राहुरी हे जे भाग आहेत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. माळशिरस, पंढरपूर, करमाळा एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आजसाठी सक्रिय राहील. तर आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून असं काही नाही की सर्वच ठिकाणी पाऊस होईल, थोड्या थोड्या क्षेत्रासाठी हा पाऊस राहील. काही भागात हलका मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते, पण एक आहे हा जो पाऊस सार्वत्रिक नसेल आजचा म्हणजेच 1 नोव्हेंबरचा. याच्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे पश्चिम घाटभाग, सातारा, पुणे पश्चिम घाटभाग हा जो पट्टा आहे काही भागात मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसांच्या सरींचा अंदाज राहील. हिरव्या कलरमधील जे सर्व जिल्हे आहेत इकडे सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, पुणे हा जो पट्टा आहे या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तर हलका मध्यम एका दुसऱ्या ठिकाणी किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते, पण हिरव्या कलरमधील जे जिल्हे आहेत या भागातून सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर इकडे नागपूर, भंडारा, वर्ध्याच्या उत्तर भागात एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो स्थानिक ढगनिर्मिती होऊन, पण हा पण पाऊस सार्वत्रिक नसेल. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, अमरावती, यानंतर इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे पावसाची शक्यता विशेष नाही. पालघर, ठाणे, मुंबईकडे कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो, बाकी राहिलेल्या जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाहीये. तर हा होता आजचा 1 नोव्हेंबरचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी बातमी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.